नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस केवळ एक जन्मदिन नाही, हा आहे क्रांतीचा, ज्ञानाचा आणि समतेचा लढ्याचा दिवस. आज चौदा एप्रिल भारताच्या संविधानाचे शिल्पकार, दल- दलितांचे तारणहार आणि जगाला मानवतेचा मंत्र देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, bhim jayanti. आता आता जयंती आहे म्हटल्यास गोडधोड तर झालंच पाहिजे. तर इथे मी आधी पनीरची भाजी बनवली होती, जी तुमच्याशी शेअर करते. सर्व म्हणजे कांदा, टमॅटो, काजू वगैरे सर्व वा म्हणजे ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं थोडंसं आणि ते काढून घ्यायचं, थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आणि अद्रक लसूण पेस्ट, धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि जिरे पावडर टाकून मस्त असं त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची. आणि हे कमी तेलामध्ये मी ट्राय करते. आता मिरची पावडर आणि हळद टाकून खूप सारी कोथिंबीर आपल्याला पाहिजे दांडासहित, कारण दांड्याने खूप छान टेस्ट येते. तर या अशा प्रकारे वाटून वेगवेगळे करून घेतलं आहे. तर इथे मी पुऱ्या करून घेते स्क्वेअरमध्ये, कारण गोल गोल खाऊन मुलांना पण कंटाळा येतो, जरा वेगळं काहीतरी. तर इथे मी तूप घेतलं आहे, तेलाचा वापर कम केलाच नाही मी आणि हा मसाला टाकते आहे.
तर हे सर्व झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये पनीर वगैरे टाकून थोडंसं पाणी टाकून मस्त अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहोत.
आणि मसाल्यात सर्व म्हणजे वस्तू टाकल्याच आहेत मी आधीच. त्यानंतर मी सुहाना पनीर मसाला टाकत आहे. त्यानंतर हे मस्त मिक्स करायचं. तर आपल्याला तेवढ्याच तेलामध्ये, तुपामध्ये मी करून घेणार आहे. इथे मी शिरा देखील बनवला होता, पण व्हिडिओ बनवता आला नाही. त्यानंतर मी डीमार्टमध्ये गेली होती, सामान घेऊन आली, कारण मम्मीकडे जाणार होते, त्याआधी मी सामान घेऊन येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचा जीवन प्रवास हा एका सामान्य घरात जन्मलेल्या मुलाचा जगाच्या सर्वोच्च विद्यापीठांमध्ये शिक्षण घेऊन संविधान लिहिणाऱ्या महामानवापर्यंतचा आहे. त्यांनी आम्हाला केवळ अधिकार दिले नाही, तर स्वाभिमान आणि ओळख दिली.
आणि बघू आता काय बनवून काय नाही. तर आता नंतर दाखवते तुम्हाला. हे गेले पुढे.
तर भीम जयंतीनिमित्त मी हे एक व्हिडिओ देखील टाकला होता, तुम्ही नक्की तो पहा. आणि आता मी निघाले मम्मीकडे.
हे आम्ही निघालो आता कल्याणला, म्हणजे आपली जयंती आहे त्यामुळे तिकडनं आले मी जाऊन आणि आता आम्ही निघालो मम्मीकडे कल्याणला. तिथून सेलिब्रेट करायचं. दुसऱ्या दिवशी रोज विष्णूचा पेपर आहे, एक एक्झाम राहिला आहे आर्टचा, त्यानंतर परत येणार मी आणि परत जाणार. तर बघू कसं होणार ते त्याच्यानुसार. आता सर्व आवरून घेतलं आहे बॅग वगैरे आणि असंच व्हाईट ड्रेस घातला आहे. घरी जाऊन मम्मीकडे ब्ल्यू कलरची साडी घालणार आहे. मुलांना पण वेगळे ड्रेस. तुमच्याशी हा पण प्रॉब्लेम शेअर करणार आहे मी, नक्की पहा. चला आपण पोहोचल्यावर तुम्हाला मी दाखवते.
इथे आज आपण बाबासाहेबांची आठवण फक्त हार घालून किंवा मिरवणुका काढून साजरी करत नाही, तर त्यांच्या विचारांना आचरणात घेऊन आणून साजरी करतो. शिकणं हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली.
तर अशा प्रकारे मी रेडी झाले आहे. मेकअप केला होता आणि आधीचा देखील तुम्हाला पोस्ट केला होता. आता मी कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, तुम्हाला विचारते, आज आपल्या समाजात अन्याय आहे, विषमता आहे, मग बाबासाहेबांच्या लढ्याची गरज संपली का? नाही. आज त्यांची विचार संपदा नव्यानं समजून घेण्याची, ती नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे.
तिकडं बघायचं. नाच नाच लागते.
महाराज आपला जीव भावाचा आहे. खानाचं सैन्य आव्हान आहे, त्याच्यासमोर आपलं टिकावं.
लय डीजे लांब गेला, आवाजच नाही आला. डीजे बघ आवाजच नाही.
गाणे चांगले नाही, गाणे चांगले नाही.
चला, भारतीय बौद्ध महासभा राज आघाडी सरचिटणीस बहुजन आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ता अनिल गायकवाड अध्यक्ष. महोत्सव एकशे चौतीस पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो. हवा केला दुधाचा सारा. चला चला, व्हीआयपी लोकांना दोन्ही हात वरती. भीम सैनिक सारे व्हीआयपी. चला चला, भीम सैनिक व्हीआयपी सगळ्यांच्या वाटते. डीजे मुकेशच्या तालावर भिवंडीकर डीजे मुकेश. चला व्हीआयपी, व्हीआयपी, सर्व भीम सैनिक व्हीआयपी. व्हीआयपी.
इकडे तरी तोंड कर की ग.
चला आकाशातल्या लुकलुकल्या ताऱ्यांनो.
ते मागूनच निघायली या. बाजूला निघून उभं राहावं वाटायला. अरे संगीला वडा, संगीला वडा.
काळी काळी भंगार साडी घालून आले, पांढरी शेपट घालायची तर
निळा कलर पाहिजे तर काळा.
नाचाय बोला ना.
भाग्यवान आहे कलर.
चला चला, व्हीआयपी लोकांना दोन्ही हात वरती. भीम सैनिक सारे व्हीआयपी. चला चला, भीम सैनिक व्हीआयपी सगळ्यांच्या वरती. डीजे मुकेशच्या तालावर भिवंडीकर डीजे मुकेश. चला व्हीआयपी व्हीआयपी, सर्व भीम सैनिक व्हीआयपी. व्हीआयपी.
कुठं बघता, कुठं
सगळ्यांच्या वरती. चला आकाशातल्या लुकलुकल्या ताऱ्यांनो, चला हात वरती.
बाळा ये ना पुढे. इथं का इथं इथं गरम व्हायला एक तर.
बाजूला निघून उभं राहावं वाटायला.
काय वाटून ते उघारे.
अरे संगीला वडा, संगीला वडा.
काळी झ काळी भंगार साडी घालून आले, पांढरी शिपट घालायची तर
निळा कलर पाहिजे का काळा?
हिला नाद आहे, बोला ना.
तुझा भाग्यवान आहे कलर. कुठे गेले आपल्या?
चला तर या भीम जयंतीला आपण ज्ञान ठरवूया, ज्ञान घेणार, संविधान वाचणार आणि समाजात समता प्रस्थापित करणार. बाबासाहेब म्हणाले होते, माझं जीवन हे माझ्या समाजासाठी आहे. आपणही हेच म्हणूया. जय भीम.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाबासाहेबांचे विचार पसरवा.